नमस्कार मित्रांनो, तेरा जुलै प्रोमध्ये अमोल झुरळ पकडत असतो. रुपाली मोना वरून बघत असतात. रुपाली म्हणते, हा काय करतो? मोना म्हणते, रुपालीताई, हे पोरगं आहे ना, त्याच्या आईबापाला एकत्र आणण्यासाठी नक्कीच काहीतरी करत असणार आणि बघा तुम्ही, तो एकत्रच आणणार. रुपाली म्हणते, बाई गं, या पोराचं काय करावं आता? मोना म्हणते, हा असं काही करायला लागला ना, मला भीतीच वाटते. अर्जुन आणि अप्पी बेडरूममध्ये आवरत असतात. त्यासोबत त्यांचं छान बोलणं चालू असतं. अमोलबद्दल ते दोघं पण आनंदाने बोलत असतात. अमोल येतो आणि बरणीचं झाकण उघडतो आणि दाराच्या आत हळूच झुरळ सोडतो. ते झुरळ आतमध्ये जातं आणि अमोल आवाज न करता दार लावून घेतो. आपी आरशात बघायला जाते आणि तिला झुरळ दिसतं. आता ती जोराने किंचाळते, पळत जाऊन अर्जुनला मिठी मारते. तो घाबरून म्हणतो, आप्पे काय गं, काय झालं? पण अमोलला मात्र खूप मजा वाटत असते. तो तोंड दाबून हसतो आणि डान्स करायला लागतो. आपी अशी काही गळ्यात पडते की अर्जुनला काही सोडत नाही. तो म्हणतो, आप्पे अगं झुरळच आहे ना, हो ना मग. आता आप्पे आणि अर्जुन अजूनच जवळ येतात. अमोल म्हणतो, मिशन सक्सेसफुल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.